नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खूप कमी खर्चामध्ये हेल्दी असे ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत, जे की मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडतात. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे नट्स आणि सीड्सचं मिक्स पॉकेट घेतलेलं आहे. हे मी डीमार्टमधून आणलेलं आहे. मला हे 85ला त्यावेळेस मिळालं होतं, आता कितीला आहे माहिती नाही. तर यामध्ये काय आहे ते आपण आधी पाहून घेणार आहोत. तर यामध्ये बदाम आहेत, पिस्ता आहेत, सनफ्लावर सीड्स आहेत, पंपकिन सीड्स आहेत, कॅनबेरीचे स्लायसेस आहेत, त्याचबरोबर यामध्ये काळे पेनखजूर आहेत आणि ब्लूबेरी पण आहे. तर आता आपण हे नट्स आणि सीड्स एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर आता यामधून आपल्याला कॅनबेरी, ब्लूबेरी आणि काळे पेनखजूर काढून घ्यायची आहेत. ते आपण साईडला ठेवून देणार आहोत, त्याचा वापर आपण नंतरून करणार आहोत. तर इथे या पाऊचमध्ये आपल्याला काजू मिळाले नव्हते, तर मी घरचे काजू यात ॲड करून घेणार आहे. तर अंदाजाने आपल्याला यात काजू टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे टाकायचे असतील तेवढे तुम्ही टाकून घेऊ शकतात. तर मी काजू टाकून घेतलेली आहेत. आता मी इकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम झालं की यामध्ये नट्स आणि सीड आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि त्याला लो फ्लेमवर आपल्याला 2 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सगळे नट्स आणि सीड्स आपले छान असे भाजले गेलेले आहेत. त्यांचा कलर आपण डार्क बनवलेला नाही, ते फक्त ओलावा त्यातला काढून घेतलेला आहे. आता एका ताटामध्ये आपण यांना काढून घेणार आहोत आणि याला थंड होऊ देणार आहोत. आता याच तुपामध्ये आपल्याला कॅनबेरी, ब्लूबेरी आणि पेन खजूर जे होते काळे ते टाकून घ्यायचे आहेत. यांना पण आपल्याला लो फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हेही छान असे आपले भाजले गेलेले आहेत. आता यांनाही एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपल्याला अजून 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 कप काळे पेन खजूर घालून घ्यायचे आहेत. तर मी इथे सीडलेस पेन खजूर घेतलेली आहेत, तर ते 1 कप आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आणि आता यांना लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनटं छान असं नरम होईपर्यंत यांना परतून घ्यायचं आहे. हे पेन खजूर आपले नरम होईपर्यंत सतत यांना परतत राहायचं आहे आणि त्यांना अशा पद्धतीने मॅश करत राहायचं आहे. तुमच्याकडे मॅशर असेल त्याच्याने तुम्ही यांना दाबून नरम करू शकतात. जसं जसं हे गरम होतं तसं ते नरम होतात. तर अशा पद्धतीने त्यांना आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही इथे पाहू शकता सगळे पेन खजूर छान असे नरम झालेले आहेत, त्यांचा गोळा तयार झालेला आहे आणि ते कढई पण सोडत आहेत. आता आपण यामध्ये कॅनबेरी, ब्लूबेरी आणि काळे पेन खजूर जे आधी फ्राय करून ठेवलेली होती त्यांना टाकून घेणार आहोत आणि त्यांनाही छान असं एकजीव करून घेणार आहोत. तर इथे सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इकडे आपले बदाम, काजू आणि सगळे नट्स, सीड्स थंड झालेली आहेत. आता आपण यांना एका मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत आणि याचं जाडसर असं पावडर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्त बारीक याचं पावडर आपल्याला करायचं नाही, खाताना क्रंच लागायला हवं म्हणून आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता थोडंसं जाड आपण याला ठेवलेलं आहे. तुम्ही यामध्ये खसखस घालू शकता, त्याचबरोबर नागलीचं पीठही घालू शकतात. ते फक्त भाजून घ्यायचं तुपामध्ये आणि मग घालायचं. तर तयार करून घेतलेलं आपण पेन खजूरचं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपले सीड्स आणि नट्स पावडरही आपण टाकून घेतलेलं आहे. आणि आता याला आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जर मिश्रण हाताला गरम लागत असेल तर तुम्ही सरोट्याने अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित एकजीव करू शकतात किंवा मग तुम्ही मॅशरनेही त्याला व्यवस्थित एकजीव करू शकतात. तरी ते सगळं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. हातानेही मी त्याला मॅश करून घेतलेलं होतं, व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं होतं. आता यामधून आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि यांचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवे असतील तेवढ्या आकाराचे तुम्ही यांना लाडू वळून घेऊ शकतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मी या साईजचे लाडू इथे वळून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले लाडू मी वळून घेणार आहे. हे लाडू एक महिना आरामशीर टिकतात आणि मुलांसाठी तर हे खूप जास्त पौष्टिक आहेत. रोज सकाळी एक लाडू त्यांना खायला दिलं तर खूप जास्त चांगलं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये साखर किंवा गुळाचा वापर न करता हे लाडू बनवलेले आहेत, त्यामुळे हे अजून जास्त पौष्टिक आहेत. हे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुमच्या मुलांनाही खूप जास्त आवडतील. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सगळे लाडू वळून घेतलेली आहेत. हे लाडू आपण खूप कमी खर्चामध्ये बनवलेले आहेत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे खूप जास्त हेल्दी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ज्याने मला मोटिवेशन मिळेल आणि मी असे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचवेल. Thank you.